पूर्ण निकाल झाले पाहिजे. तुम्ही माझ्याशी बोलताय, निकाल लागताय. दुपारी संध्याकाळी चार वाजेपर्यंत या चित्राचं चित्र स्पष्ट होईल.
ते रक्षाताई झालं तेव्हा गेलं.
पण आता तो एक लाख
बरं बरं.
हॅलो,
मतांच्या पेक्षा जास्त मतांनी पुढे आहे.
हो धन्यवाद.
हा एक लाख मतांच्या मताधिक्य तुम्ही सोडू शकेल का लोकसभा निवडणूक?
वा वा वा, धन्यवाद भाऊ.
मला नाशिकला शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे जवळजवळ ऐंशी हजार मताच्या मताधिक्याने निवडून आले.
मस्त आहे ना? बावीस जळगावला आहे का?
पूर्ण निवडून गेलेले आहे. माझ्या आंदोलनानंतर काँग्रेस पक्ष एकशे पन्नास काँग्रेस पक्ष एकशे पन्नास जागा जो काँग्रेस पक्षाला पन्नास जागाही मागच्या लोकसभेत मिळाल्या झाल्या, ते एकशे पन्नासच्या पुढे जाऊ शकेल असे चित्र मला दिसतं.
हे घेऊन याला पाठवलं रवीला.
काँग्रेसने एकशे पन्नास जागांचा उल्लेख केला म्हणजे देवेंद्र मोदींच्या निवडणूक सभागृहात कोर्टाच्या भाषेत आणि जे आमचं
हा मान्यकराव नमस्कार.
आम्ही केलं होतं
हो, पासष्ट हजारांनी आता
महाविकास Maharashtra त.
काय सांगाल भाऊ, आज रक्षाताईची आघाडी दिसते?
सहाव्या फेरी अखेर रक्षाताईंना जवळपास शहात्तर हजाराचा लीड आहे. असाच लीड जर सातत्यानं सुरू राहिला तर तेविसाव्या फेरीपर्यंत हा लीड दोन ते अडीच लाखापर्यंत जाऊ शकतो. आणि मला विश्वास आहे की मोठ्या मताधिक्यांना रक्षाताई या ठिकाणी निवडून येतील. राज्यभरातलंही चित्र आपण पाहतो आहोत तर राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला आता तरी अकरा जागा दाखवल्या जात आहेत, पण अजून तेविसाव्या फेरीपर्यंत चित्र बदलू शकतं, देशातलंही चित्र बदलू शकतं, राज्यातलंही चित्र बदलू शकतं. पण अगदी परवा दिवशी मी सांगितलं होतं की भाजप म्हणजे महायुतीला या राज्यामध्ये महाविकास आघाडीपेक्षा कमी जागा येतील असं परवा दिवशी मी सांगितलं होतं. आणि देशामध्येही मला जी अपेक्षा होती ती सव्वा तीनशेच्या वर जाणार नाही. तर मला वाटतं की अजून चित्र बदलवायचं आहे. एन डी एचं सरकार तर येणारच आहे, पण जागा कमी होताना दिसत आहे, त्यामुळे शेवटचं चित्र येईपर्यंत वाट बघावी.
भाऊ, काय सांगाल, मतमोजणी थांबवलेली आहे.
भाऊ, म रावेर लोकसभेची निवडणूक निवडणूक मतमोजणी थांबवण्यात आलेली आहे. रावेर म लोकसभे मतदारसंघाचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी आक्षेप घेतलेला आहे.
रावेर लोकसभा क्षेत्रामध्ये सहाव्या फेरी अखेर रक्षाताईंना जवळपास पंच्याहत्तर हजाराचा लीड मिळालेला आहे. आणि हा वाढता लीड पाहताना तर अजून तेवीस फेऱ्यापर्यंत जायचा आहे. हा लीड कदाचित दोन अडीच लाखापर्यंतही जाऊ शकेल. आणि हे सगळं चित्र पाहत असताना विरोधकांच्या पायाखालचे वाळू सरकलेले दिसत आहे, मानसिक संतुलन त्यांचं बिघडलेलं दिसत आहे. त्यामुळे याच्यावर ऑब्जेक्शन घ्या, त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्या, अशा स्वरूपाची हे रडीचा डाव चालू आहे. कालच काँग्रेसच्या नेत्यांनी हे जाहीर केलं होतं की तुम्ही बूथ सोडू नका, त्या ठिकाणी असं होण्याची शक्यता आहे. त्यानुसार त्यांच्या योजनेनुसार यांनी हे केलेलं दिसतं आहे. गोंधळ घालायचा, गडबड करायची, पण यात काही तथ्य नाही आहे. जे सुरळीतपणे मतमोजणी चालू आहे, ते मतमोजणी अशी सुरळीतपणे पुढे चालू राहील असं मला विश्वास आहे.